पॅरिस ऑलिम्पिकमध्ये इतिहास, मनू भाकरचा कांस्य पदकावर नेम, भारताला पहिले पदक. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये इतिहास घडला असून भारताला पहिले पदक मिळाले आहे. भारताच्या Manu Bhaker हिने कांस्य पदकावर नेम साधला असून या पदकासोबतच भारताचे पदखाते उघडले आहे. Manu Bhaker हिने सामन्यात चीनी खेळाडूपेक्षा सरस कामगिरी केली. तिने तिसरे स्थान कायम राखत दुसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवले आहे. त्यानंतर अखेरचा शॉट मिळणे बाकी होते, त्यात तिने अखेर क्षणी पॉईंट वनने ती मागे पडली. ती दोनशे एकवीस पॉईंट सात गुण मिळवत तिने कांस्य पदकाला गवसणी घातली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय नेमबाज Manu Bhaker हिने इतिहास रचला. महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तुलात प्रकारात कांस्य पदक जिंकले. ऑलिम्पिकच्या इतिहासात नेमबाजीत पदक जिंकणारी मनू ही पहिली भारतीय महिला ठरली आहे. तिने दोनशे एकवीस पॉईंट सात गुण मिळवले आहेत. कोरियाच्या ओए जिनने या स्पर्धेत दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्ण पदक पटकावले. तिने दोनशे त्रेचाळीस पॉईंट दोन गुणांनी मिळवून ऑलिम्पिक विक्रम केला आहे. कोरियाचाच किम येजीने रौप्य पदक जिंकले. तिने दोनशे एक्केचाळीस पॉईंट तीन गुण मिळवले आहेत. तर मनूच्या घरी सध्या आनंदाचं वातावरण आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवणारी Manu Bhaker हिच्या हरियाणातील घरी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मनूच्या आजीला पेढेही भरवण्यात आले. मी माझ्या नातीचा मोठा सत्कार करणार असल्याचंही मनूच्या आजीने सांगत आपल्याला खूप आनंद झाल्याचंही तिने सांगितलं आहे. दोन हजार एकवीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये मनूचे पिस्तूल तुटले. तिला वीस मिनिटे लक्ष्य करता आले नाही. पिस्तूल दुरुस्त केल्यानंतर मनूला केवळ दहा शॉट मारता आले आणि ती अंतिम शर्यतीपासून बाहेर पडली. त्यामुळेच मनू निराश झाली होती. यंदा मात्र तिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकले. मात्र यंदा तिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकून तिने मागील कामगिरीची आणि त्या घटनेची परतफेड केली आहे. पात्र फेरीच्या पहिल्या मालिकेत भाकरने सत्त्याण्णव गुण मिळवले होते. चौथ्या स्थानावर राहिली. दुसऱ्या मालिकेत तिने सत्त्याण्णव गुण मिळवत आपला फॉर्म कायम ठेवला. भाकरने तिसऱ्या फेरीत अठ्ठ्याण्णव गुण मिळवून दुसऱ्या क्रमांकावर पुन्हा आक्रमण केले. त्यानंतर पाचव्या फेरीत आठ धावा करूनही खराब शॉट नंतरही Manu Bhaker स्पर्धेत राहिली आणि अखेर तिने अंतिम फेरीत आपले स्थान निश्चित केले होते. अवघ्या सोळाव्या वर्षी तिने दोन हजार अठरामध्ये ग्वाडलाहारा येथे I S S F विश्वचषक स्पर्धेत दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात पदक जिंकले होते. त्याच वर्षी ऑस्ट्रेलियातील गोल्ड कोस्ट येथे झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत तिने आणखी एक सुवर्ण पदक जिंकले. भारताची पहिली महिला नेमबाजही ठरली. मनू दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकणारी भारतातील पहिली नेमबाज ठरली आहे. तिने I S S F विश्वचषक स्पर्धेमध्येही अनेक पदके जिंकली आहेत. देशांतर्गत आघाडीवर भाकर हिने अनेक विजेतेपद जिंकून आणि राष्ट्रीय विक्रमच रचून आपले कौशल्य दाखवले आहे. भारतीय क्रीडा क्षेत्रातील तिच्या योगदानाचा दोन हजार वीसमध्ये प्रतिष्ठित अर्जुन पुरस्काराने गौरव करण्यात आला होता. तर मनू भाकरच्या या आनंदात आपण सहभागी असाल तर मनू भाकरसाठी एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.